नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, थंबनेल तर तुम्ही बघितलं असेल की या खतरनाक शॉर्ट ट्रिकचं डिटेल मेथड आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलला बघतोय. कारण यूट्यूब चॅनलचं नाव कसं, मास्तर म्हणतील तसं. जे मुलं थंबनेल बघून इथं आलेत त्यांना सांगतोय ऑलरेडी Instagramवरती आणि फेसबुकवरती आणि हो यूट्यूब शॉर्टवरती एक शॉर्टकट व्हिडिओ अपलोड केलाय या भूमितीच्या प्रश्नाचा. शॉर्टकटचं नाव काय माहिती आहे? भागिले अकरा गुणिले चौदा. अकराने भागा चौदाने गुणा, उत्तर डायरेक्ट येतं. पण प्रश्नचिन्ह हे राहतं कस काय, डिटेल मेथड, तर तीच आपण बघतोय. प्रश्न वाचून घ्या एकदा. एक तार बेंड करून तिला चौरसाचा आकार दिल्यास, समजा एक तार आहे, बरोबर आहे. तार कोणती बा? ही तार, ही आपली तार आहे. हिला बेंड करायचं. बेंड म्हणजे काय? हिला असं वाकवायचं आणि तिचा काय करायचा, चौरस करायचा. समजा या तारेचा हा चौरस केला, बरोबर. मग हा चौरस झाला, हा झाला चौरस. चौरस म्हणजे चारी बाजू काय समान. मग तयार होणार जे क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ म्हणजे काय, हा मधला घटक, बरोबर. या चारही बाजूच्या मध्ये जो असतो तो क्षेत्रफळ. हे किती म्हणतात ते एकशे एकवीस चौरस मीटर. मग आता हा चौरस आहे ना, मग सूत्र काय माहिती तुम्हाला, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. मग चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे, एकशे एकवीस. मग एकशे एकवीस बरोबर बाजूचा वर्ग, बरोबर. मग आता बाजू काढायची, बाजू बरोबर वर्गमुळात एकशे एकवीस, कारण उजव्या हाताला वर्ग असेल तर डाव्या बाजूस काय घ्यावं लागतं, वर्गमूळ. मग बाजू किती आली माहिती आहे, बाजू आली अकरा मीटर, बरोबर. मग याचा अर्थ काय माहिती आहे, ही जी तार बेंड केली का, अकरा मीटर इकडं, अकरा मीटर इकडं, अकरा मीटर इकडं, अकरा मीटर इकडं, म्हणजे टोटल जी तार आहे, ही जी तार आहे ही किती मीटरची आहे, चौवेचाळीस मीटर, चौवेचाळीस मीटर, बरोबर. मग आता पुढे काय आहे, पुढे हे की तर त्याच तारेला वर्तुळाचा आकार दिला तर किती क्षेत्रफळ, म्हणजे हीच तार आहे, हीच तार आहे चौवेचाळीस मीटरची, हिचं वर्तुळ झालं, करेक्ट आहे. मग त्याचं क्षेत्रफळ किती, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. मग आता मला सांगा, तार ही जी गोल झाली आहे पूर्ण, हे बाहेरचं जे गोल आहे याला काय म्हणतात माहिती आहे, परिघ. काय म्हणतात, परिघ. मग परिघ किती माहिती आहे, चौवेचाळीस मीटर. परिघ किती आला, चौवेचाळीस मीटर. आता परिघाचं सूत्र काय माहिती आहे, परिघाचं सूत्र आहे बाळांनो, परिघ बरोबर टू पाया आर बरोबर चौवेचाळीस. टू पाया आर, आर म्हणजे असतं आपलं त्रिज्या. मग आता काय करायचं माहिती आहे तुम्हाला, तुम्हाला आर ची किंमत काढायची आहे, बरोबर. आर बरोबर चौवेचाळीस भागिले दोन पाया, बरोबर आहे. चौवेचाळीसला जर पायाने गुणलं म्हणजे काय होणार आहे, चौवेचाळीस पोटात रेष दोन, पायाची किंमत असते बावीस छेद सात, बावीस छेद सात. मग बावीसनं दोन ला गुणा झालं चौवेचाळीस, म्हणजे चौवेचाळीस भागिले चौवेचाळीस आणि सात जशाला तसे. करेक्ट आहे. भागाकाराचा नियम आहे. काय नियम? हे चौवेचाळीस काय होणार, वरती जाणार, म्हणजे हे डायरेक्ट कसा चौवेचाळीस चौवेचाळीस कटणार, सात उलटे होणार, म्हणजे आर ची किंमत सात मीटर, आर ची किंमत सात मीटर. मग आता शेवटी विचारलं तर किती क्षेत्रफळ बंदिस्त करेल. मग आता मला सांगा, चौरसाचे क्षेत्रफळ आपलं झालंय, आता आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ, सूत्र काय माहितीये, वर्तुळ वर्तुळ क्षेत्रफळ, करेक्ट आहे. वर्तुळ क्षेत्रफळ सूत्र आहे पाया आरचा वर्ग. मग पायाची किंमत आहे बावीस छेद सात, आरची किंमत आहे सात, सातचा वर्ग, बरोबर आहे. मग वर्ग म्हणजे हे सात गेलं, हे सात गेलं, दोनदा सात लिहू शकतो ना आपण. मग उरलं काय, बावीस गुणिले सात. ज्याला वाटतं हे आणि हे कसं काय कटलं, तर सातचा वर्ग एकोणपन्नास होतो, साती साती एकोणपन्नास म्हणून ते कटलं. बावीस सात किती, एकशे चोपन्न मीटर वर्ग. हे त्याचं उत्तर, म्हणजे पर्याय कितवा, पहिला, पर्याय कितवा, पहिला. बघा इतकं डिटेलमध्ये होतं हे. आणि मी शॉर्टकट काय सांगितलं होतं माहिती आहे, शॉर्टकट हा होता की अकराने भागा व चौदाने गुणा. अकराने भागा आणि काय चौदाने गुणा. कुणाला भागा अकराने, एकशे एकवीस भागिले अकरा गुणिले चौदा, अकरा अकरा एकशे एकवीस, अकरा आणि चौदाचा गुणाकार एकशे चोपन्न, येणार उत्तर पर्याय पहिला. अशा प्रकारचा हा काय होता, शॉर्टकट होता. तर या शॉर्टकटचा डिटेल मेथड मी तुम्हाला एक्सप्लेन केलेली आहे. आणि हो, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला गणिताची भीती वाटत असेल तर आजच जॉईन करायचा आरंभ वन पॉईंट ओ हा कोर्स, बरोबर. या कोर्सेसची माहिती काय, जर स्वप्न असेल वर्दी तर जॉईन करायचं, आपले गर्दीतून वर्दी, पोलीस भरती असेल, अंकगणित असेल किंवा बुद्धिमत्ता असेल. आणि हो, चार नंबरची batch Eklavya P Y Q batch, P Y Q परीक्षेत खूप महत्त्वाचे असतात, त्याची सेपरेट बॅच आपण लॉन्च केली आहे. या सगळ्या बॅचेस कशा घ्यायच्यात माहिती आहे तुम्हाला, काय करायचंय, प्ले स्टोअरला जायचंय, KD Sir किंवा Krishna Didore हे नाव टाकायचंय, तिथे ॲप्लिकेशन डाउनलोड करून या बॅचेस घ्यायच्या आहेत. आणि हो, आता डिटेल मेथड सांगितली ना, मग डिटेल मेथडनंच हे उदाहरण सोडवा आणि शॉर्टकट मेथडनं उत्तर मॅच करा. येतंय का बघायचंय आणि हो, कमेंट करायचं आहे हा व्हिडिओ कसा वाटला. चॅनलला फॉलो करा, शेअर करा, Subscribe करा. खूप खूप धन्यवाद.